रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये सुरू आहे दिवाळीच्या गुलीगत ऑफर्स. तब्बल दोन एकरात विस्तारलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये फुल फॅमिलीची full shopping, Diwali double gift धमाका. दिनांक पंधरा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर पर्यंत चार हजार पाचशे रुपयांच्या पुढील प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट.
तीनशे प्रकारच्या पैठणी, एक हजार प्रकारच्या डिझायनर साड्या, शंभर प्रकारचे ब्लाउजेस वर्क साड्या, शंभर प्रकारच्या इरकली नारायणपेठ साड्या, नऊवारी रेडीमेड पैठणी साड्या यासह आकर्षक व्हरायटी.
मग वाट कसली बघताय? त्वरा करा. फॅशनवाली दिवाळी साजरी करायची फक्त रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नमस्कार, आपण आलो जत येथील एस टी स्टँडमध्ये. सध्या आपण पाहतोय या ठिकाणी संध्याकाळचे साडेसात वाजले आहेत. प्रचंड गर्दी आहे. जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. दुसरा टप्पा प्रचाराचा या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपण गेले पंधरा दिवस संपूर्ण तालुक्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी कशा पद्धतीने आहे, कुणाची हवा आहे ही माहिती आपण घेत आहोत. आज आपण आलो आहोत जत येथील एस टी बसस्थानकामध्ये. जत तालुक्यामध्ये एकूण अकरा उमेदवार आपले भविष्य आजमावत आहेत. त्यामध्ये प्रमुख तिघांच्यामध्ये लढत या ठिकाणी संपन्न होणार आहे. महाविकास आघाडीच्या वतीने विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत या ठिकाणी उभे आहेत. महायुतीच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर या ठिकाणी उभे आहेत. तर विकास आघाडीच्या वतीने अपक्ष उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील या ठिकाणी उभे आहेत. बी एस पीच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते माननीय विक्रम ढोणे उभे आहेत. तर अपक्ष म्हणून महादेव उजगोंड यांच्यासह एकूण अकरा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात सध्या आहेत. गेल्या आठ ते दहा दिवसापासून जत तालुक्यातील अनेक भागात विविध सभा या ठिकाणी संपन्न होत आहेत. अनेक नेत्यांच्या तोफा या ठिकाणी धडाडू लागलेल्या आहेत. व्यवस्थित प्लॅनिंग करून सर्वच उमेदवार गावोगावी सध्या कोपरा सभा घेताना दिसत आहेत. तर गेल्या दोन ते तीन दिवसापासून सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जत शहरामध्ये घरोघरी फिरून आपला प्रचार करत आहेत, काही दुकानामध्ये प्रचार करत आहेत. त्यामुळे एकंदरीत ही निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. निवडणुकीचा आता दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्यामुळं आपण या जत शहरामध्ये व बस स्थानकामध्ये कुणाची हवा आहे आपण पाहूया. नमस्कार, आता आपण जत ते चडचण ही गाडी आहे. या गाडीमध्ये अनेक प्रवासी आहेत. आपण बघूया या गाडीमध्ये थेट जाऊन प्रवाशांचा कल काय आहे. आपण आता या ठिकाणी बघतोय, एस टीमध्ये जातोय. होय, नो नमस्कार, कुठलं गाव?
हा, चेकिंग साहेब आला तुझ्या. नमस्कार, या इकडे.
बस बस, गाव कुठलं आहे?
गाव मुंबई. ब- बसा की इकडे या. गाव मुंबई.
मुंबई आहे.
हा
बर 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 बर. निवडणुकीचं रणधुमाळे सुरू आहे सध्या, त्यामुळे प्रॉपर कुठले तुम्ही?
हा, ठीक आहे. आम्ही उटीच आहे हो.
उटगीच आहे. मतदान कुठे आहे तुमचं?
ओ, निगडी बुद्रुकला.
निगडी बुद्रुकला. मग मतदान येत नाही काय?
येतं की.
बरं, येणार आहे. काय कोणाची हवा आहे जत तालुक्यात सध्या
हवा आहे की, सगळ्याच आहे हवा.
तरी?
हाय हाय, सगळ्याच आहे.
हां हां, दादाची हवा आहे होय.
दादाची आहे सगळे.
बर बर. मग आता तुम्ही जाऊन मतदानला कधी येणार परत?
हा, मतदान दिवशी येणार आहे.
मतदानला येणार होय मतदान दिवशी.
हम्म.
बर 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 बर, धन्यवाद.
या.
तुमचं गाव कुठलं?
माडेगाव आहे. नमस्कार, ಯಾವ್ದ್ರಿ ಊರು ನಿಮ್ದು? ಮಾಡಿಗಾಳ.
ಮಾಡಿಗಾಡ್ರಿ.
ಮಾಡಿಗಾಳ ರೀ. ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿದ್ರಿ?
ಸಾಯಂಕಾಲ ಮಿರ್ಜಿ ದವಾಖಾನೆ.
ಮಿರ್ಜಿ ದವಾಖಾನೆ ಹೋದ್ರಿ. ಈಗ ಮಾಡಿಗಾಳ ಹೊಂಟ್ರಿ. ಬರ್ ಬರ್. ಈಗ ನಿವಡ್ಣುಕ ಚಾಲು ಆಗ್ಯಾವ್ರಿ ಎಲ್ಲ. ಏನ್ ಗುರ್ತಂದ್ರಿ ನಿಮ್ಗೆ?
ನಮ್ಗೇನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ಗುರ್ತಿಲ್ರಿ. ಮತದಾನ ಎಷ್ಟು ತಾರೀಕೆ ಗುರ್ತದ? ಎಷ್ಟು ತಾರೀಕೆ ಅದ್ರಿ ಮತದಾನ?
ಎಷ್ಟು ತಾರೀಕಿಗೆ ರೀ?
वीस तारखे ಅದ್ರಿ. ಯಾರ್ದಾದ್ರಿ ಹವಾ ಏನ್ ಗುರ್ತದ ನಿಮ್ಗೆ?
ನಮ್ಗೇನು.
ಗುರ್ತಿಲ್ರಿ. ಹಾ, तुमचं गाव कुठलं आहे? गाव उमदे.
हिंदी. होय.
काय लक्षात येईना माझ्या, काय लक्षात, काय नाव, आडनाव?
हा, सचिन मासाव. बरं, नमस्कार.
नमस्कार, काय नाव आपलं?
सचिन मासाव.
कुठे निघालाय आता?
हिंदीला.
उमदीला.
होय, येतच होतं का आम्हाला?
कुठे गेलता? जत लालता व्हय.
होय.
बर बर बर. अं, काय करताय व्यवसाय?
इथं व्यवस्था नाही तर महामंडळामध्ये प्रशासन.
महामंडळा प्रशिक्षक आहे. काय आता निवडणुकीत रणधुमाळी सुरू झाले, काय काय हवा काय म्हणते?
होय, झालं की. हवा लय तर जोरात आहे दोघांचं, काय म्हणून बघूया कोण जिंकल.
बर बर बर. कोणाची हवा आहे जास्त?
तेच आम्ही सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही व्हय. बर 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 बर. ही कोण आहे बाजूची?
बहीण आहे.
बहीण आहे व्हय.
तिथं उटीतलं आहे.
कितवीला आहेत त्यांनी? शाळेला काय?
शाळांना हॉस्पिटलमध्ये काम.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. राजेश कांबळे.
अं, गाव कुठलं?
सोन्याळ.
सोनाळ. काय करताय व्यवसाय?
अं, बँकेत आहे.
बँकेत आहे. कुठल्या बँकेत आहे?
Bank of Maharashtra.
Bank of महाराष्ट्रामध्ये आहे. सध्या निवडणुकी रणधुमाळी सुरू झाली आहे. सध्या तालुक्यामध्ये एकूण अकरा उमेदवार उभारलेले आहेत.
हं, हं,
त्यामध्ये चार राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत.
हं.
त्यामुळे काय काय माहिती आहे का कोण उमेदवार आहेत, किती तारखेला मतदान आहे? काय वीस तारखेला मतदान आहे.
वीस तारखेला मतदान आहे. हं.
काय कोणाची हवा आहे? काय
हवा तर सगळ्यांची हवाच आहे.
सगळ्यांची हवा आहे.
हं.
शासनाच्या अनेक योजना तुमच्या बँकेच्या मार्फत आहेत.
होतात होतात हां.
त्यामध्ये मला वाटते सुशिक्षित बेरोजगारासाठी एक योजना आहे.
हं.
त्या योजना काय दिलेत का बँकेच्या माध्यमातून?
दिलेत ना.
दिलेत ना?
हं.
बर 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 बर. काय एकंदरीत काय वाटतंय वातावरण तुम्हाला?
मला तर वाटतं एखादी काँग्रेसच बेटर अँड बेस्ट आहे.
काँग्रेस आहे.
हं.
बर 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 बर. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. विठ्ठल बहिरगोंड. मतदान बालगावला.
बालगावला आहे.
हम्म.
बर, काय दिवाळी झाली का व्यवस्थित?
हा, झालं की.
बर, काय लाडू जास्त खाल्ले का करंजे जास्त खाल्ले?
सगळं कालो.
सगळं खाल्लं आहे, त्यामुळे तब्येत चांगली आहे.
हा हा, चांगलं.
बर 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 बर.
हम्म.
काय निवडणुकीची हवा सुरू झाली आता, रणधुमाळी सुरू आहे, सगळे उमेदवार फिरावलेत, काय वारं कोणाचं आहे
हा, झा झालंय. हा, झालं झालंय. हा, फिरायला लागला. वारं काय सांगता येत नाही तसं.
सांगता येत नाही का बरं?
हा. काय टप आहे जरा ते.
काय वारं सारखं वेगवेगळं फिरावलंय का असं?
हा, वेळा फिरायला लागलाय.
बर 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 बर. शासनाच्या अनेक योजना आहेत शेतकऱ्यासाठी, त्यानंतर महिलांच्यासाठी, त्या पोचतात काय?
हा हा. हा, पोच पोचतात की.
हा, पोचतात.
हा.
युती सरकारनं पन्नास टक्के एस टी फ्री केले, मग आता महाविकास आघाडीनं सुद्धा महिलासाठी शंभर टक्के एस टी फ्री केले, तीन हजार देणार आहे महाविकास आघाडी, असा त्यांचं हे काढले त्याने.
हा, केलंय की. पंधराशे रुपये. हं. असं हा. चांगलं आहे की मग. हा हा.
याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
मग ते चांगलंच आहे की ते.
चांगलं आहे.
हा.
बर बर बर, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार, गाव कुठलं आपलं?
नमस्कार. वळसंग.
वळसंग. काय नाव?
प्रशांत गडदे.
प्रशांत गडदे.
ओके.
काय सध्या करताय तुम्ही व्यवसाय?
व्यवसाय काय नाही, व्यवसाय आर टी ओमध्ये मी R T ओमध्ये.
R T O R T ओमध्ये आहे. बरं, काय वातावरण काय म्हणते जत तालुक्यातलं, काय माहिती आहे तुम्हाला?
जत तालुक्यामधलं वातावरण एकदम छान आहे.
हां
त्या दिवशी मी स्वतः रॅली बघितली, मला छान वाटलं एकदम वातावरण.
हां कोणाचं वातावरण आहे?
मला गोपीचंद पडळकरचं जास्त दिसलं.
जास्त दिसतंय.
असं वाटतंय मला जास्त करून की
बर. हां
सगळे लोक त्यांना सपोर्ट करावेत आणि तेच यावेत निवडून.
हां हां त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
कारण ते अपेक्षा म्हणजे त्यांनी काही सुधारणा केले पाहिजेत प्रथम गोष्टी म्हणजे.
हां हां काय सुधारणा केल्या पाहिजेत जत तालुक्यासाठी?
जत तालुक्यामध्ये काय आता काय विविध म्हणजे विविध रस्ते, विविध कितीतरी कामगार योजना आहेत, उपलब्ध नाही आहेत कितीतरी.
हां हां
दहा वर्षापासून ऐकतोय मी, हे झालेलं आहे, ते झालेलं आहे.
हां
ते सगळ्या गोष्टी पारंपरिक दृष्टिकोनाने ते लोकांनी पारंपरिक पार पाडल्या पाहिजेत आणि योग्य ते मार्गदर्शन दिलं पाहिजे सगळ्यांना.
हां
आणि जे बोलले ते ठाम याच्यावरती विश्वास ठेवून त्या लोकांनी काम पूर्ण केलं पाहिजे. जनतेचे सगळं मार्गदर्शन देऊन त्यांना योग्य ते हे दिलं पाहिजे स्थान सगळ्या शेतकऱ्या बांधवांना.
ओके ओके, धन्यवाद.
हे माझं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ಕಾರ ರೀ.
ಹ್ಞೂ ರೀ, ನಮಸ್ಕಾರ.
ಊರ್ ಹೆಸರೇನ್ರಿ?
ಸಿದ್ಧಗಂಗಾ ಅವ್ರು.
ಸಿದ್ಧಗಂಗವ. ಊರ?
ಸನ್ಯಾಳ.
ಸೊನ್ಯಾಳ.
ಹಾಂ.
ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿದ್ರಿ? ಸಾಂಗ್ಲಿ ಹೋಗ್ರಿ, ಜೊತೆಗೆ ಬಂದ್ರಿ?
ಸಾಂಗ್ಲಿಗೆ ಹೋಗಿದ್ದೇವೆ ರೀ ಫೋಟೋ ತಕೊಳಕ್ಕೆ.
ಹಾ ಬರ್ ಬರ್ ಬಾ. ಇಂದ ಈಗ ಹೊಂಟ್ರಿ ಊರ್ ಕಡೆ?
ಹ್ಞೂ, ಹೊಂಟಿದ್ದೇವೆ ರೀ.
ಹಾ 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 ಈಗ ಪನ್ನಾಸ್ ಟಕ್ಕೆ ಎಷ್ಟೇ ಅದ?
ಹ್ಞೂ ರೀ.
ಪನ್ನಾಸ್ ಟಕ್ಕೆ ಒಳಗೆ ಹೋಗಿ ಬಂದ್ ಮಾಡ್ತೀರಿ?
ಹ್ಞೂ ರೀ.
ಹಾ ಹಾ ಈಗ ನಿವಡ್ಣುಕ ಚಾಲೂ ಆಗ್ಯಾವ ವಿಧಾನಸಭಾ, ಏನ್ ಗೊತ್ತದ ನಿಮ್ಗೆ?
ನಾವು ಹೊಲ್ದಾಗ ಅದೇವೆ ರೀ. ನಮ್ಗೆ ನಮ್ಗೆ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ಯಾನ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಇನ್ನ? ಎಷ್ಟ್ ತಾರೀಕಿಗೆ ಮತದಾನ ಅದ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ?
ಏನಿಲ್ಲ ರೀ, ನಾವು ಅಡವ್ಯಾಗ ಅದೇವೆ ರೀ ದೂರ.
ಬಾರ್, ಇಪ್ಪತ್ತು ತಾರೀಕಿಗೆ ಮತದಾನ ಅದ.
ಹಾಂ.
ಆ ದಿವ್ಸ ಬಂದು ಮತದಾನ ಮಾಡ್ರಿ.
ಹಾಂ, ಯಾಕೆ ಅದೇ ರೀ ಸೊನಾಳೆ.
ನಿಮ್ದು ಊರು ಯಾವ್ದ್ರಿ? ಸೊನಾಳೆ ಅದ್ರಿ.
ಹ್ಞೂ.
ಮತದಾನ ಇಪ್ಪತ್ತು ತಾರೀಕಿಗೆ ಅದ ಏನ್ ಗೊತ್ತ ನಿಮ್ಗೆ?
ನನ್ನ ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲ ಹಡ್ದಪ್ಪ.
ಯಾನ್ ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲ. ಬಾರ್ ಬಾರ್ ಬಾರ್, ಧನ್ಯವಾದ.
ಇಲ್ಲ ಈಗ ಹೊಲ್ದಾಗ ಅದೇವಪ್ಪ ನಾವು.
ಧನ್ಯವಾದ. ನಮಸ್ಕಾರ. काही प्रवासी या ठिकाणी सांगली जाण्यासाठी थांबले आहेत. माझ्या समवेत एक युवती आहे, आता पहिल्यांदाच ते मतदान करणार आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं राजकारणाची सध्या हालचाल चालू आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. नेहा कांबळे.
नेहा कांबळे. प्रॉपर गाव?
जतच.
बर, काय करताय तुम्ही?
सध्या घरी असतोय.
बर, शिक्षण किती झालंय?
एम ए झाले.
बर बरं. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, त्यामुळे सरकारनं लाडक्या बहिणीसाठी पंधराशे रुपये दिलेले आहेत, महिलांना पन्नास टक्के या ठिकाणी केलेलं आहे.
हो. हो. हो.
तर आता विकास आघाडीनं, महाविकास आघाडीनं महिलासाठी शंभर टक्के एस टी फ्री केले आहे आणि तीन हजार रुपये देणार आहेत.
हो.
काय वाटतंय तुम्हाला एक नवीन मतदार म्हणून?
आनंदाचीच बातमी आहे आणि महिलांची सुरक्षितता पण अशीच ठेवावी एवढीच अपेक्षा आहे.
हां हां हम्म काय कोणाची हवा आहे सध्या?
एवढंच पाहिजे आम्हाला.
पडळकर.
पडळकरांची हवा आहे. ओके ओके ओके, धन्यवाद.
जतमध्ये तरी.
तुमचं काय नाव?
माझं यशोदा भाऊसाहेब हुवाळे,
हां, प्रॉप राहणार कुठलं तुम्ही?
मोरे कॉलनी जत.
मोरे कॉलनी जातोय. कुठे निघाले आता?
आम्ही मुंबईला चाललो आहे.
बरं बरं, आता गाडी आली की नाही अजून?
अजून आलेली नाही, त्याच्यासाठी था बसलो आहे.
बर, मग मग आता मुंबईला गेल्यावर इथं मतदान कोण करणार?
येणार आहे आम्ही परत.
बघा ना, नाही आल्यावर तर मतदान राहणार नाही.
नाही नाही नाही, येणार आहे परत.
बर बर बर. मग आता पन्नास टक्के एस टी माफ झाले म्हणून तुम्हाला आता भारी आहे काम. मग आता पुन्हा महाविकास आघाडीनं पण सरकार आल्यावर फ्री करणार आहे, त्यावेळेला तुम्ही मग महाराष्ट्रभर फिरणार सगळीकडे.
हो ना. हो का? हो, सगळीकडे फिर
बर बर, काय वाटतंय हवा कोणाची आहे?
पडळकर साहेबांची.
पडळकरचे आहे. ओके ओके, धन्यवाद.
नमस्कार, आपण आलोय आता जत ते पुणे गाडीमध्ये. काही प्रवासी या ठिकाणी बसलेले आहेत. अं, दरी बडचीचे युवक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारा. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. भरत माने.
भरत माने, राहणार दरीबडची.
दरीबडचे.
कुठे चालला आता रात्री?
पुण्याला.
पुण्याला. काय जॉब आहे पुण्याला?
हो.
मतदान कुठे आहे तुमचं?
दरीबडचे.
मग आता तुम्ही आता जाऊन मग मतदान येणार का तुम्ही परत?
हो, परत येणार नक्की.
कसं काय शाश्वत आहे तुम्हाला मतदान येणार म्हणून?
नाही नाही नाही, आम्हाला आम्ही नक्की येणार आहे परत.
नक्की येणार आहे. बर बर बर. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे.
हो.
काय कुणाची हवा आहे, काय सरकार कुठले आलं पाहिजे?
सरकार तर म्हणजे सध्या तर लोक म्हणजे सध्याची जी महाविकास आघाडी आहे लोकांना तर त्याचेच हे आहे, पण तरी जत तालुक्यामधून तर सध्याचे जे विक्रमसिंह दादा जे हे आहेत तर लोकांना सध्या तर त्यांचीच हे आहे, तर त्यामुळे आम्हाला वाटतं की
हा हा हम्म त्यांचं काम कसं आहे?
हा गेले मागचे दो चार मागच्या पाच पाच वर्षापासून त्यांनी बरीच कामे जतमध्ये केलेली आहेत.
हा
बऱ्याच त्यांनी जतमध्ये बराच रोड म्हणा किंवा बाकीचे बरीच कामे त्यांनी बरीच केलेली आहेत.
हा
त्यामुळे आम्ही विक्रमसिंह दादा यांनाच वोट कर आम्ही तर त्यांनाच वोट करायचं आम्ही ठरवलेलं आहे.
हा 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 ठीक आहे ठीक आहे, ओके ओके, धन्यवाद. नमस्कार, कुठलं गाव मावशी?
नमस्कार, बोला. बसरगी.
बसरगी. इकडे कुठं चाललाय आता?
इकडे आता बसरगीला चाललंय, विजापूरहून आलं.
विजापूरला गेलता व्हय.
होय.
काय दिवाळी हे झालं का व्यवस्थित? दिवाळी बिवाळी काय दिवाळी साजरी करताय तुम्ही?
होय, झाली की दिवाळी मस्त झाली. होय.
बर बर. काय लाडू केलते का करंजे केलते?
लाडू करंजा, आम्ही हिंदुस्थान आहे ना, सगळे सगळे सण पाहिजेच की.
हा हा, त्यामुळे सगळं करताय. हा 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 हा. ते लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
होय, आले की. ते लाडकी बहिणीचे पैसे जर अडकले होते, म्हणजे ह्या महिन्यात बघावं येतात काय करतात, अजून आले नाही.
हा, बरं, अजून आले नाहीत.
म्हणजे ते इंडसइंड बँकला लिंक झाले ते ते दे ना इकडं.
हा, मग आता एस टी अर्धी एस टी आता,
अर्धी एस टी आहे आता, आम्हाला गव्हर्नमेंट सगळं सोय केलंय.
मग आता महाविकास आघाडी जर सत्ता आली तर पूर्ण एस टी माफ करणार आहे महिलांना आणि तीन हजार देणार आहेत, त्यांना देणार तुम्ही.
आली म्हणजे होय, देऊया की मत देऊया की त्यांना. होय, मत दे. कोण कोण आम्हाला सोय केली त्यांना आम्ही मत देणार देणार.
मग आता हिने हिने आता दिले की तुम्हाला? देणार देणार देणार. मग आता कुणाची हवा आहे सध्या?
हवा आता विक्रम सावंतची बी आहे, परत पडोकर भैयांची बी आहे, रवी पाटीलची बी आहे.
हा हा, तिघांची हवा, पण काय नेमकी जास्त कोणाची आहे?
हा, नेमकं जास्त आता त्यांचं दैव म्हणजे येतेच कोण हे कोण पक्का माहित नाही.
हा हा,
म्हणजे ते काय कुस्ती आहे, कुस्ती कोण बी येणार कोण बी जाणार, याच्यात काय आहे.
कुस्ती. हा, बरोबर बरोबर आहे.
आले की.
शासनाच्या अनेक महिलासाठी योजना आहेत, त्या काय योजना तुमच्यापर्यंत आलेत काय?
होय, नाही नाही आले नाही ते, आम्ही केलो बी नाही, आम्हाला त्याची माहिती बी नाही.
नाही आलेत. बर बर, ते काय नाहीत.
परत आमची बी इच्छा आहे विक्रम सावंत आले तर काय तर आमच्याकडे पाणी आणील, आमच्याकडे पाणी त्यांनी आण आणतो म्हणून विक्रम सावंत म्हणून ते आम्ही मात्र पाणी आम्हाला पाहिजे, रस्ते पाहिजे, त्यांनी सोय केलं तर आम्ही मतदान देऊ शकतो.
हा हा, पाणी आणलं पाहिजे. हा, ठीक आहे ठीक आहे, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझ्या समवेत या ठिकाणी एक युवक आहे, पहिल्यांदाच त्याचं आता मतदान होणार आहे, त्याला आपण विचारूया कशा पद्धतीने ते मतदान करणार आहे.
नमस्कार.
नमस्कार, कितवीला आहे शाळेला?
नमस्कार. मी B S nursing second इयरला आहे.
B S C nursing. कुठं आहे?
आपलं आळी कॉलेज.
आरळी कॉलेजला आहे. गाव कुठलं?
बसरगी.
बसरगी. मग कसं दररोज जाऊन करतोय?
नाही, तर रूम करून आहे मी.
इथं रूम करून आहे.
हो.
मग काय रूमला भाडं आहे का काय कसं आहे?
हो, भाडं आहे.
जेवणाची व्यवस्था?
जेवणाच्या वेळेस आमचा डबा घरून येतो.
बर बर. नर्सिंग करून काय करणार आहे पुढं?
पुढं आपलं आहे ते एम ए.
का फॉरेनला जाणार आहे?
काय आपलं नशीब आता.
फॉरेनला पण जॉब आहेत आणि बा सोप आहे, त्यामुळे आता बरेच जण नर्सिंगकडे वळालेत.
अब्रॉडला तर खूप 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 स्कोप आहे त्याला. हो. हो, आणि गव्हर्मेंटला पण स्कोप जास्त आहे.
बरं बरं. आपल्या जतमध्ये किती कॉलेज आहेत नर्सिंगचे? दोन आहेत.
नर्सिंगचे दोन आहेत.
बरं, मग प्रॅक्टिस कुठं करताय दररोज?
अळी कॉलेजला.
आरळी कॉलेजला.
हो.
बरं बरं बरं.
अळी कॉलेज.
सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, कुणाची हवा?
हो. आता हवा म्हणजे दोघांची तर खूप जास्त आहे, पडळकरची आणि सावंतची.
हां, बर. त्यातल्या त्यात काय कसं वाटतंय, कोण येईल काय?
आता बघू आता त्यांचं.
हां
म्हणजे आता पडळकर पण काही चांगले काम केलेत, सावंत पण केलेत.
हां हां.
आता ठरवलं नाही काय.
पण अजून ठरवलं नाही काय? ठरवलं नाही.
नाही.
ओके, धन्यवाद. ओके, नमस्कार.
नमस्ते.
काय चाललंय?
हाय, निवांत आहे.
काय गाव कुठलं?
आम्ही ज- तिप्पेळीचं.
तिप्पेळीचं आहे. नाव काय?
मारुती करंडे.
मारुती करंडे.
हां.
ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं तुम्ही बिल्ला लावलाय, काय त्या पक्षाकडे काय?
होय होय. होय होय.
बरं, किती आहेत शिवसेना? दोन आहेत आता शिवसेना,
शिवसेना आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे आहे.
मशाल आणि धनुष्यबाण दोन आहे. तुम्ही मशालकडे आहे.
मशालकडे आहे.
बर, मग आता सध्या महायुतीचा प्रचार करताय काय?
हा, होय, माय माहिती आहे.
बरं, कोण उभारलंय आणि इकडे जतला?
जतला विक्रमदादा आहे, ते गोपीचंद पडळकर आहे.
बर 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 बर. मग आता तुम्ही कोणाचं इकडे कोणाचा करताय प्रचार?
तिथं आता आपला विक्रमदादा सावंत.
ओके,
सध्याला विक्रमदादा हवा इकडं जोरात आहे.
हवा आहे, जोरात आहे. ओके ओके, धन्यवाद. हां,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय कुठं चाललाय?
मुंबईला.
एवढं उशीर झाला आता, एवढं संध्याकाळी
गाडी गाडीच लागणार नाही अजून, तर गाडीशिवाय काय करायचं?
गाडीच लागत नाही का?
हां,
बर बर बर. काय बहुतेक उशीर होतो वाटतं गाडी लागायला.
गाडी लेट झाल्या जरा.
आता सध्या जत तालुक्यात विधानसभा निवडणूक सुरू झालेली आहे.
हो, बरोबर आहे की.
तुम्ही मुंबईला जाणार, मग मतदान कोण करणार?
मतदानाला येणार आहे की. हो, येणार येणार.
मतदान येणार आहे? बर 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 बर.
मुलीला पाठवाय घेऊन निघाले, सोडून येणार.
सोडून यायला चाललाय.
हां.
बोलताय
अं, निवडणुकीचं काय माहिती आहे थोडंफार?
हो, माहीत आहे की.
बर बर. काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार?
काय नाही, आमची एक एक ओनली वन दादाच आमची, बाकीच कोण नाही.
ओनली वन दादाच.
हो, ओनली वन दादा.
बाकीचे उमेदवार आहेत की?
बाकीच घेऊन आम्हाला काय करायचं? जे काम करणार त्यांच्या पाठीमागेच आम्ही लागणार नाही. जे तुम्ही तुम्ही जर आमच्या उपयोगाला पडत, आम्ही तुमच्या उपयोगाला कधी पण एनी टाईम पडणार.
बाकीचे उमेद दादा तुमच्या उपयोगाला पडतात असं म्हणायचं तुम्हाला.
हो, कधी पण एनी टाईम, कधी पण.
बर बर बर. काय त्यांनी काय कामं केलेत का?
हो, भरपूर अगदी पाहिजे ते सगळे रोडचे म्हणा, पाण्याचे म्हणा, संपूर्ण कामं केली आहेत त्यांनी.
कामं केलेत त्यांनी.
हो, देवळाची म्हणजे हे जे संपूर्ण सगळे काम केले.
बर बर बर. कामं केले ते. बर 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 बर. तुमच्या गावात झाली कामं मग?
हो, झाले की.
बर बर. दादा निवडून येतील असं वाटतं तुम्हाला?
हो, एक
बर. काय तुमच्या गावात किती टक्के मतदान होईल?
जवळजवळ साठ साठ पासष्ट टक्के मतदान होईल.
साठ पासष्ट टक्के मतदान होईल दादाला?
हो.
बर बर, ठीक आहे, धन्यवाद.
नाही, कामं पण त्यांनी प्रत्येक वेळेला जाता येता उभा राहून माणसाबरोबर, लहान मुलं असो थोरला असो, हातात हात देऊन हे करून बोलून जातात ते.
बोलून. हा हा हा. त्यामुळे दादा येतील निवडून.
हो हो, कायम.
बर बर. दीदी बोलते तू? तू मतदान आहे?
बर बर. नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या काय कराल तुम्ही?
आता सध्या मी थर्ड इयरला आहे, बी सी एस करते.
कुठं? बी सी एस थर्ड इयरला.
हो, मी सध्या मुंबईला असते, पण इथल्या वातावरणाची चांगली माहिती आहे मला.
कुठं? इथलं काय थोडीफार माहिती आहे?
हो, खूप माहिती आहे इथली.
माहिती आहे.
मग विक्रमदादा सदैव तत्पर असतात.
बर बर
ते इथले भूमिपुत्र आहेत.
बर.
मग त्यांना दहा मिनिटात जरी फोन केला तर दहा मिनिटात ते हजर असतात.
हजर असतात.
आमच्या गो- वेळेच्या गोष्टी.
बर बर.
आणि जो माणूस आपल्यासाठी धावून येतो आपण त्याला साथ देणारच.
काय त्यांनी काम केले माहिती आहे काय तुम्हाला?
हो, पाण्याची कामं केली आहेत, रस्त्याची कामं केली आहेत, गावोगावी देवळांची कामं केली आहेत.
बर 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 बर.
आणि आता दोन हजार कोटीचा जो निधी आहे तो पण जतला दिलाय त्यांनी.
त्यांनीच दिलेलं आहे.
हो.
बर बर बर. म्हणजे तुमच्या मते दादा निवडून येतील.
हो हो, ते शिक्षणामध्ये सुद्धा खूप मदत करतात.
ठीक आहे, ठीक आहे.
मी अकरावी बारावी इथेच केली एस आर व्ही एम मध्ये.
बर बर. काय मदत केली तुम्हाला?
त्यांनी ऍडमिशन करून देतात मुलींची, त्यांच्यातर्फे दहा पंधरा मुलींचे ऍडमिशन्स होतात एस आर व्ही एम मध्ये.
कुठं ऍडमिशन केले? एस आर एम मध्ये.
हो, स्वतः करून देतात ते मुलींना.
बर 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 बर.
ज्या मुलींना अ, आता ओपन कॅटेगरीच्या मुली आहेत त्यांना चांगली टक्केवारी असून या कदाचित संधी मिळत नाही.
हां. संधी संधी मिळत, प्रवेश मिळत नाही.
हो, त्यांना ते मदत करतात.
बर बर. मदत करतात.
मग असं जर भविष्यात होणार असेल आणि होत आहे तर त्यांना मदत केलीच पाहिजे आपण, त्यांना मतदान दिलंच पाहिजे.
बर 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 बर. मदत.
मला सगळ्या जतकरांना आणि सगळ्या लोकांना हेच सांगणं आहे की त्यांनी विक्रमदादांना विक्रमदादांना निवडून द्यावं.
बर, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय सध्या काम?
काम आता विकायचं, पैसे घेऊन घरला जायचं.
पैसे विकायचं आणि पैसे घेऊन घरला जायचं, हे चांगलं आहे की तुमचं काम.
<laughs>
बर बर. दिवसात नाही किती पुढे विकतात?
हम्म, दिवसात लय जाते.
बरं, काय काय डाळ आहे, काय काय हे आहे, त्यात गोळ्या आहेत या.
हम्म.
हा, तरी दिवसात किती पुढे खपतात?
पाचशे रुपयाचे.
पाचशे रुपये. मग मिळतात किती त्यामधले पैसे?
ते भेटते साडेचारशे.
साडेचारशे. बरं, मग चांगले, मग साडेचारशे मिळतात म्हणजे भरपूर झाला पगार मग दिवसाचा.
हम्म.
हा, बरं, लोक जात आहेत तर कोण भेटतात का नाही प्रवासी?
होय. भेटतात भरपूर.
एस टीत बसल्यानंतर तुम्ही त्यांना ते चणे फुटाणे विकताय, त्यांना विचारत नाही का तुम्ही काय म्हणून देऊ का म्हणून?
विचारते की देऊ का म्हणून. हा.
बरं, काय घेतात? बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे.
होय.
आपल्याकडे लांब एस टी असल्यामुळे भरपूर खपत आहे, है ना?
होय, खपते.
बरोबर. एस टीत बसल्यानंतर तुम्ही लोक चर्चा करत असतात, विधानसभा निवडणूक लागलेली आहे, ह्यो आमदार तसा, ह्यो आमदार तसा, काय ते बोलत असतील लोक, कानावर पडत असेल तुमच्या.
हा, करतात की. बोलतात की.
काय वाटतं तुम्हाला,
आता काय वाटते त्यांचं, नेता आमचा निवडून येऊ दिला असं म्हणतात.
कोण नेता येऊन निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
एक एक दादा येऊ देईल म्हणतात.
हा, मग तुम्हाला काय वाटतंय, कोण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
मला वाटते कोण आहे काय माहित आपल्याला.
कोण येत नाही काय माहित नाही. बरं बरं, तुमचा धंदा जोरदार आहे.
होय.
ठीक आहे, धन्यवाद. आता इथे बसलेली गाडी तीच लोक आहेत हो मुंबई.
नमस्कार मावशी, या ನಿಮ್ಮ ಹೆಸರ?
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಶಕುಂತಲಾ.
ಶಕುಂತಲ. ಅಡ್ಡ ಹೆಸರು?
ಬೆಳಂಕಿ.
ಬೆಳಂಕಿ. ಈಗ ತಡ ಮಾಡಿ ಬಂದಿರಿ ಜತ್ತಿಗೆ?
ನಾವು ಊರ್ ಹೋಗಿದ್ವಿ, ಪೌಣ್ಯಾರ ಊರಿಗೆ ಬಂದೀವಿ.
ಪೌಣ್ಯಾರ ಊರಿಗೆ ಬಂದಿರಿ ಈಗ. ಹಾ, ಅಂದಿಗೆ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬೇಕು ನೀವು? ಬೀಳೂರ್ಗೆ ಹೋಗ್ಬೇಕೇನು ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬೇಕ್ರಿ?
ರೀ.
ಬೀಳೂರ್ಗೆ ಹೋಗ್ಬೇಕ್ರಿ. ಹಾಂ, ಯಾನ್ ಏನ್ ಹೊಲ್ದಾನ್ ತೆಗ್ದು ಏನಾದ್ರು ನಡ್ದಾಗ ಏನಿಲ್ಲ ರೀ?
ಹಾ, ಫೂಟ ವಾಂಜ ಮತ್ತೆ ನಮಗ ಅದಲ್ಲ.
ಬೀಳೂರ್ದಾಗೆಲ್ಲ ದ್ರಾಕ್ಷಿ ಬಾಗ ಎಲ್ಲ ವಾಂಜ ಇದೆ.
ಹಾ,
ಹಾಂ, ಅಂದೀಗ ವಿಧಾನಸಭೆ ನಿವಣುಕ್ ಶುರು ಆಗ್ಯಾವ್ರಿ.
ಶುರು ಆಗ್ಯಾವ್ರಲ್ಲ.
ಹಾಂ, ಯಾರ್ಯಾರು ಗಾಡಿಗಳ ಮೂರ್ ಕಡೆ ಬಲತ್ತಿರ್ಬೇಕು ಪ್ರಚಾರಕ್ಕ ಬರ್ತಾರನ್ರಿ?
ಹ್ಮ್ ಹಾ, ಬರ್ತಾರಲ್ಲ.
ಯಾನದು ಯಾನ್ ಇದು ಐತಿ?
ಯಾನಿದ್ ಯಾನ್ ಮಾಡೋದ ತಮ್ಮ ನಮಗ?
ಆರ್ ಆ ಹದಿನೈದು ನೂರು ಬಂದ್ಯಾ ನಿಮಗೆ?
ಯಾನಿದ್ ಯಾನ್ ಇಲ್ಲ.
ಯಾಕೆ ಒಳಗ?
ನಮ್ ಪೆನ್ಸಿಲ್ ಬರ್ತೈತಿ.
ಪೆನ್ಷನ್ ಬರ್ತದ ನಿಮಗೆ, ಅದರಿಂದ ಬಂದಿಲ್ಲ ಏನ್ರಿ? ಆ ಯಾನ್ ನಿವಣುಕ್ ಏನ್ ಚರ್ಚೆ ಕೊಡ್ತಿಲ್ಲ ನಿಮಗೆ? ಯಾನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ಹಾ ಹಾ,
ಯಾರು ನಿಂತಾರೋ ಏನ್ ಹೇಳೇನ್ರಿ ಅದು? ಯಾನ್
ಯಾನು ಹೇಳೇ ಇಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಯಾರು.
ಯಾರು ಹೇಳಿಲ್ಲ.
ನಾವ್ ದಿನ ದಗದ್ ಕೋತಿಟ್ಟತಿ ಮನಿ ಬರ್ತೀವಿ ಯಾರ್ದು.
ಹಾ ಹಾ ಹಾ, ಗೊತ್ತು ಗೊತ್ತು, ಆಯ್ತು ಆಯ್ತು, ठीक.
ಹಾ, ಬತ್ತಂತ ಹೇಳ.
ನಮಸ್ಕಾರ. ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
ಯಾನ್ರಿ ಹೆಸರ?
ನನ್ನ ಹೆಸರು ಮಲ್ಲಾಪ ರೀ.
ಮಲ್ಲಪ್ಪ. ಊರ?
ಗೂಗಾಡ್ ರೀ.
ಗೋವಾಡ.
ಹ್ಞೂ.
ಯಾನ್ ಈ ಕಡೆ ಇಟ್ಟು ಕತ್ಲಿ ಮಾಡಿ ಬಂದಿರಿ?
ಈ ಸಾಂಗ್ಲಿ ಇದಕ್ಕೆ ಮಿರಿಜ್ ಒಯ್ದು ರೀ ದವಾಖಾನಿಗೆ.
ದವಾಖಾನೆ ಹೋಗಿರಿ. ಈಗ ಹೋಗ್ಲಕ್ಕ ಗಾಡಿ ಅದಿಲ್ಲ?
ಐತಿರ್ಲ.
ಆಯ್ತ್ರಿ.
ಹ್ಞೂ.
ಯಾರ ಮಾಡಿದ್ರಿ ಕೆಲಸ?
ಏನೈತ್ರಿ, ಎಲ್ಲ ಕಮ್ಮಿ ಆಗೈತಿ, ಮ್ಯಾಗ ಆರಾಮಿಲ್ಲ.
ಆರಾಮಿಲ್ಲ. ಹುಡುಗರನ್ನ ನೋಡ್ತಾವಿಲ್ಲ?
ನೋಡ್ದಾರಿಲ್ಲ.
ನೋಡ್ತಾರ ನೋಡ್ತಾರ.
ಹ್ಞೂ.
ಆಯಿಂದ ಸದ್ಯ ಈಗ ಇಲೆಕ್ಷನ್ ಬೆಂಗಳೂರಿಗೆ ನಡೆದ ಎಲ್ಲ.
ನಡ್ದತ್ತಿರಲ್ಲ.
ಯಾನ್ ಯಾರ್ದದ ಹವಾ?
ಹವಾ ಏನು ಯಾನ್ ಹೇಳಿದ್ರಿ, ಅದು ಭಗವಂತನ ಕೈಯಾಗೈತಿ, ನಮ್ಮ ಕೈಯಾಗ ಏನೈತ್ರಿ?
ಹಾ, ಖರೆ. ಯಾನ್ ಕೆಲಸದಾಗ ನೀವು ಊರಾಗ?
ಯಾರು ಯಾನ್ ಹೇಳಿದ್ರಿ ನಾ?
ಯಾನ್ ಆಗಿಲ್ಲ ಕೆಲಸ?
ಯಾನ್ ಆಗಿಲ್ಲ.
ಹಾ,
ಇನ್ಯಾನ್ರಿ ನೋಡಾರಲ್ಲ, ನಮಗೇನು ಬಾಲ್.
ಯಾರ್ಯಾರು ನಿಂತ ಗುರುದಾರ ನಿಮ್ಗೆ?
ಯಾನ್ ನಮ್ಗೇನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ ಅವ್ರದ್ದು, ಏನು ಹೊಸಾದ್ರ ಅದು ಏನು ತಿಳಿ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ.
ಇಲೆಕ್ಷನ್ ಎಷ್ಟು ತಾರೀಕಿಗೆ ಅದ? ಯಾನ್ ತಿಳಿದಿಲ್ಲ.
ಇಲ್ರಿ.
ಓಕೆ ಓಕೆ, ಧನ್ಯವಾದ.
ಹಾಂ.
ನಮಸ್ಕಾರ.
नमस्कार.
ಗಾವ್ ಕುಟ್ಲ?
पाच्छापूर.
काय नाव?
दत्तात्रय खराडे.
दत्तात्रय खराडे होय. ते बँकेत एक खराडे आहेत की आहेत काय?
कुठले? हां.
बरं, आता काय इकडे स्टँडवर एवढं रात्री कसं काय आलाय?
पप्पांना सोडायला.
पप्पांना सोडायला होय.
हम्म.
बर, तुमचं मतदान आहे काय?
मतदान मास्तर नाही, पप्पांचा आहे.
पप्पांचं आहे होय. बर, तुमचं मतदान आहे काय?
आहे की.
बर बर. काय हवा कुणाची आहे सध्या
हवा आता
निवडणुकीची हवा? कोण कोण थांबले इलेक्शनला?
इलेक्शनला इथं गोपीचंद पडळकर आणि
आणि
विक्रमदादा सावंत.
विक्रमदादा सावंत.
विक्रमदादा सावंत. मग विक्रमदादा सावंतची हवा आहे का गोपीचंदची हवा आहे?
हां, काय दोघाची बी आहे.
दोघांची आहे.
हां,
तुमचं तुमच्या गावात कोणाची हवा जास्त आहे?
आमच्या तर विक्रमदादाची.
विक्रमदादाची हवा जास्त आहे पाचापूरला.
हां हां,
बर, काय गावात पाचापूरमध्ये विक्रमदादाने काय कामं केलीत काय?
केलं केले.
काय काय केलेत?
काय रस्त्याच काम केलं आहे, हे
आणि
सभा मंडप दिले.
सभामंडप.
सभा मंडप दिले, म्हणजे जोरात आहे.
हां हां हां, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
गणेश येणकर.
गणेश. गाव?
Jat.
Jat. S T स्टँडवर आलता आज, काय विशेष का गावी चाललंय?
दुकान इथं.
दुकान इथंच आहे व्हय?
हो.
बरं बरं बरं. गाव कुठलं प्रॉपर? जत.
जत.
बरं, काय हवा कुणाची आता इलेक्शनचे?
गोळ्या पाकिट पांढरी गोळी होती.
विक्रम दादा.
विक्रम दादाची हवा आहे. का बरं, काय काय कामं केलीत?
हा, काम केले त्यांनीच केलेली आहेत.
केलीच केलीत होय.
होय.
बरं बरं बरं. सगळीकडे हवा आहे मग.
हो.
बरं बरं. हवा जोरात सुटले काय?
होय.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.